Swami Vivekananda Granthavali कर्तव्य म्हणजे काय याचा आपण भाग 3 बघूयात. आमची कर्तव्ये मुख्यतः आमच्या भोवतालच्या एकंदर परिस्थितीने ठरत असतात. कर्तव्यांमध्ये लहान मोठे काही असू शकत नाही. फलासक्त कर्मीच आपल्या वाट्यास आलेल्या कर्तव्याविषयी कुरकुर करीत असतो. निष्काम अनासक्त कर्मयोग्याच्या दृष्टीने सर्वच कर्तव्ये समान होत, सारखीच चांगली होत. त्याच्यातील स्वार्थपरता व इंद्रियपरायणता यांचा समूळ नाश करण्याची समर्थ साधने बनून ती त्याला मुक्तीच्या निश्चित मार्गावर पुढे पुढे नेऊ शकतात. आपण कर्माविषयी सदा असंतोष प्रकट करीत असतो. त्याचे कारण म्हणजे आपण सर्वजण स्वतःला फार थोर समजत असतो हे होय. परंतु मनापासून व प्रामाणिकपणे कर्म करू लागताच अगदी क्षुद्र कर्तव्येही चांगल्या रीतीने पार पाडण्यास आपण किती असमर्थ आहोत हे आपल्याला उमजते आणि त्यायोगे स्वतःसंबंधी आपण ज्या साऱ्या मोठमोठ्या कल्पना उराशी बाळगून होतो त्या मग स्वप्नासारख्या विरू लागतात. लहान असताना मी नाना तऱ्हेच्या कल्पना करीत असे. कधी स्वतःशीच समजे की मी एक मोठा सम्राट आहे, तर कधी स्वतःला मी असाच कुणीतरी थोर पुरुष समजत असे. आणि मला वाटते की लहानपणी तुम्हीही बहुधा स्वतःविषयी अशाच कल्पना बाळगल्या असतील, पण त्या सर्व केवळ कल्पनाच होत. प्रकृती सर्वदा अगदी काटेतोलपणे प्रत्येकाच्या कर्मानुसार न्याय्य असे फल देत असते. त्यात रेसभरही इकडचे तिकडे व्हावयाचे नाही. आणि म्हणूनच आपण कबूल करण्यास राजी नसलो तरीही खरे पाहता आमच्या लायकीनुसारच आमचे कर्तव्य ठरत असते. आपल्यासमोर जे कर्तव्य असेल, जे आपल्या अगदी हाताशी असेल, ते उत्तम रीतीने बजावूनच आपण क्रमशः शक्ती संपादन करू शकू. आणि अशा प्रकारे हळूहळू बल वाढविता वाढविता क्रमाक्रमाने आपण अशा अवस्थेप्रत जाऊन पोहोचू शकू की ज्यावेळी आपण समाजातील सर्वांपेक्षा अधिक लोभनीय व सन्मान्य कर्तव्य करण्याच्या सौभाग्याचे वाटेकरी होऊ शकू. स्पर्धेतून मत्सराची उत्पत्ती होत असते आणि तो मानवी हृदयातील सगळ्या सत्प्रवृत्तींचा आणि कोमल भावांचा नायनाट करून टाकीत असतो. सर्वच गोष्टीसंबंधी सारखी कुरकुर करण्याचाच ज्याचा स्वभाव त्याला सर्वच कर्तव्ये बेचव लागतील. कशानेच त्याला समाधान, संतोष लाभणे शक्य नाही आणि आपल्या उभ्या हयातीत तो कोणत्याही कामात कधी सफल होऊ शकणार नाही. त्याचे सारे आयुष्य विफल ठरणार हे निश्चित.
म्हणून या आपण केवळ कर्म करीत जाऊ. कोणतेही कर्तव्य आपल्या वाट्यास येईना का, आपण ते निष्ठेने करीत जाऊ. सर्वदा सर्व अंतःकरणपूर्वक आपले कर्तव्य आचरण्यास एका पायावर तयार असू आणि तरच आपल्याला निश्चित मार्ग सापडेल, आपला जीवनपथ उजळून निघेल. अशा तऱ्हेने स्वामी विवेकानंदांनी कर्मयोगात कर्तव्य म्हणजे काय हे अतिशय उत्तम आणि श्रेष्ठ प्रकारे समजावून सांगितले आहे. त्याच्यामुळे आपण श्रेष्ठ कर्म आचरण्यास नक्कीच पात्र होऊयात. Thank you.